भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तर आपण नेहमीच करतो, कधी भेंडी मसाला तर कधी भेंडी फ्राय. पण तुम्ही कधी हिरवं वाटण तयार करून भेंडीची भाजी करून बघितली? तर चला मग आज आपण हिरव्या वाटणात तयार होणारी भेंडीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. भेंडीची भाजी बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. आता आपण ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेणार आहोत. भेंडी स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर आता आपण ही भेंडी कट करून घेऊ. भेंडी कट करताना मी सर्वप्रथम भेंडीचे मागचे व पुढचे टोक काढून घेत आहे. त्यानंतर आता आपण भेंडीला अशा प्रकारे थोड्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. आता आपण भेंडीसाठी लागणारे हिरवे वाटण बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात, 3 ते 4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून धने टाकून आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे वाटण मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेऊ. आता वाटण दळून झाल्यानंतर येथे मी फ्राय पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून हळद व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेऊ. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 5 मिनिटांपर्यंत ही भेंडी चांगल्या प्रकारे आता आपण फ्राय करून घेऊ. याआधीसुद्धा मी भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 5 मिनिटांनंतर आता आपण ही भेंडी फ्राय पॅनमधून काढून घेऊ. आता आपण त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये हाफ टीस्पून हिंग व मिक्सरमध्ये दळून घेतलेले हिरवे वाटण टाकून घेऊ. वाटण टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या वाटणाला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 5 मिनिटांनंतर आता आपल्या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये फ्राय करून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेऊ. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या भेंडीला अजून 5 मिनिटे या मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ.
5 मिनिटांनंतर आता आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम अशी हिरव्या वाटणातील भेंडी बनवून तयार आहे. भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.